आज आपण एका खास विषयावर बोलणार आहोत, जगातील सर्वात वेगवान टोल प्रणाली आणि भारतातील नवीन फास्टॅग पास. टोल हे आपल्या रोजच्या प्रवासाचा भाग आहे, पण कधीकधी टोल नाक्यावर थांबून वेळ आणि पैसा दोन्हीही वाया जातात. पण काही देशांनी हे सगळं बदललं आहे. चला तर मग त्याबद्दल आपण जाणून घेऊया. जगात सगळ्यात जलद टोल प्रणाली कोणत्या देशात आहे असं विचारलं तर उत्तर आहे नॉर्वे. नॉर्वेमध्ये टोल नाके नाहीत, फक्त कॅमेरे आहेत. हे कॅमेरे वाहनांची नंबर प्लेट स्कॅन करतात आणि टोलची रक्कम आपोआप वाहन मालकाच्या खात्यातून कापली जाते. याला म्हणतात ऑटोपास. विशेष म्हणजे गाडी कितीही वेगवान असली तरी कॅमेरे काम करतात. थांबायची गरज नाही, रांगा नाहीत, त्रास नाही. ही प्रणाली 1991 पासून सुरू आहे आणि आजही ती सर्वात प्रगत मानली जाते. यामुळे वाहतूक कोंडी टळते आणि प्रवास सुखकर होतो. याचे फायदे जाणून घ्यायचं म्हटलं, वाहनांना थांबावं लागत नाही म्हणून वेळ वाचतो. पूर्णपणे स्वयंचलित असल्याने मानवी चूक होत नाही. कॅश किंवा कार्डाची गरज नाही, सगळे डिजिटल आहे. नॉर्वेनंतर सिंगापूर आणि दक्षिण कोरियासारख्या देशांनीही अशीच तंत्राची मदत घेतली, पण नॉर्वेसारखी जलद प्रणाली त्यांच्याकडे नाही. आता भारताबद्दल बोलूया. केंद्रीय मंत्री NitinGadkari यांनी एक मोठी घोषणा केली आहे. 15 ऑगस्ट 2025 पासून भारत फास्टॅग आधारित विशेष पास देणार आहे. फक्त 3000 रुपये देऊन तुम्ही हा पास घेऊ शकता. यामुळे खाजगी वाहनांना म्हणजे कार, जीप, व्हॅन यांना वर्षभरात 200 वेळा टोलमधून मोफत प्रवास करता येईल. म्हणजे रोज प्रवास करणाऱ्यांचे पैसे आणि वेळ दोन्ही वाचणार आहेत. हा प्रवास फक्त बिगर व्यावसायिक वाहनांसाठी आहे आणि यामुळे टोल नाक्यावर रांगा लागण्याचा त्रास कमी होईल. याचे भारताला काय फायदे होऊ शकतात ते पाहूयात. वर्षभरात 200 टोल फ्री प्रवास म्हणजे पैशाची बचत. फास्टॅगमुळे थांबायची गरज नाही, वेळ वाचेल. डिजिटल पेमेंटमुळे सगळे सोपं आणि पारदर्शक होईल. स्वित्झर्लंडमध्येही वार्षिक टोल प्रणाली आहे. तिथे एकदा शुल्क भरले की वर्षभर थांबायची गरज नाही. अमेरिकेतही इलेक्ट्रॉनिक टोल आहेत, पण नॉर्वेसारखी गती आणि सुलभता. नॉर्वेची टोल प्रणाली आपल्याला तंत्रज्ञानात कसं प्रवास सुलभ करू शकते हे दाखवते आणि भारतातही आता असा बदल घडत आहे. लवकरच आपल्यालाही याचा फायदा मिळेल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.